जर नवीन असाल तर मित्रांनो, स्वागत आहे आपलं या चॅनलवरती. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला, आपले जे काही व्हिडिओ असतील ते सर्व माहिती आपण जे शासनाच्या योजना असतील किंवा शेतकऱ्यांविषयी काही शेतीविषयी योजना असतील तर त्या सर्व योजनांचे अपडेट्स आपण आपल्या या चॅनलवरती काही ना काही नवीन आल्याच्या नंतर आपण अपलोड करत असतो. तर या चॅनलच्या माध्यमातून मला तुमच्यापर्यंत पोहोचण्याची संधी मिळते. तर सर्वांनी माझं एकच मत आहे की सर्व शेतकऱ्यांना ज्या काही योजना असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत आणि प्रत्येक शेतकऱ्याला ही शासनाची योजना पोहोचली पाहिजे. तर याच्यात आता महत्त्वाचा मुद्दा असा आहे, ते मी सांगणार आहे तुम्हाला. तर सर्वात पहिले जास्तीत जास्त आपण लाईव्ह येण्याचा प्रयत्न शेतकऱ्यांना करायचा आहे, कारण जॉईन झाल्याच्यानंतर आपण या टॉपिकवरती चर्चा करणार आहेत. तर लवकरात लवकर आपल्या या चॅनलवर जॉईन व्हा. लाईव्ह चालू आहे, 1 मिनिट वेळ आहे, तोपर्यंत जॉईन व्हा. तर शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर जॉईन करा चॅनलला, कारण आपल्याला एक महत्त्वाची माहिती पाहिजे आहे. कारण अशी माहिती आहे ही, कारण या माहितीनुसार जर आपण पूर्ण प्रोसेस जर केली तर आपल्याला कुठल्याही योजनेपासून आपण वंचित राहणार नाहोत, तर याची काळजी घ्यायची आहे. सध्या चला लवकरात लवकर जॉईन करा. चला तर आता जॉईन होणारे होतील, आपण आपला विषय टॉपिक जे आहे आपण चालू करूयात. तर सर्व शेतकरी मित्रांना ही जाहीर सूचना करण्यात आलेली आहे की तुम्हाला तर माहीत असेल, गेल्या काही 2-4 महिन्यापासून ही जी काही फार्मर आयडीची प्रोसेस आहे किंवा किसान कार्ड म्हणतो आपण, सर्वांना माहीत असेल किंवा ज्यांना कोणाला माहीत नसेल त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. माहीत असेल तर चांगलीच गोष्ट आहे. तर ही जे किसान कार्डची जी काही योजना असेल किंवा जी जे किसान कार्ड म्हणून आपण कुठं ना कुठं ऐकलेलं असेल, तर हे सर्वात महत्त्वाचं किसान कार्ड आहे. कारण आपलं एक माणसाचं जसं आधार कार्ड असतं, कारण त्या आधार कार्डवरती तुम्हाला तुमचं पूर्ण डिटेल्स, तुम्ही कुठे राहता किंवा तुमचा पत्ता काय आहे, तुमचं नाव काय आहे आणि तुमची जन्मतारीख काय आहे, पूर्ण डिटेल्स जसे तुमच्या आधार कार्डवर आहेत तसेच हे किसान कार्ड फार्मर आयडी म्हणजे तुमच्या शेतीविषयीची पूर्ण डिटेल्स एका आयडीवरती तुम्हाला मिळणार आहे. तर भरपूर शेतकऱ्यांनी हा आयडीला अप्लाय केलेला आहे, कोणी राहिला असेल तर त्यांनी लवकरात लवकर करून घ्या, कारण फार्मर आयडी जर नसेल तुम्हाला तर तुमच्याकडं कुठलेही इथून पुढं आतापर्यंत जे काही योजना असतील, विम्याचा फॉर्म असेल किंवा कुठलीही तुम्ही महाडीबीटी योजना असतील, पूर्ण जे काही शेतीविषयक योजना असतील तर तुम्ही तुमच्या सातबारा अट याच्यावरती केले असतील. पण आता इथून पुढं तुम्हाला हा फार्मर ID किंवा किसान कार्ड हे 100% नाही तर 200% तुम्हाला आवश्यकच आहे. कारण आत्ताच महाडीबीटीची एक योजना चालू होती, त्याच्यावरती चालू पण आहे. आता साईट थोडासा प्रॉब्लेम आहे, कंटिन्यू चालू आहे. बियाणाचं बी ऑनलाईन आता बघा, भरपूर सारे शेतकरी माझ्याकडे आपलं CSC centre आहे याच्यावरती आले आणि ते म्हणाले की मला बियाणाचा फॉर्म भरायचा आहे, पण त्यांचा फार्मर IDच नाही. तर फार्मर ID नसल्यामुळे ते फॉर्म भरू शकले नाहीत आणि शेतकऱ्यांना ज्यांचे फॉर्म भरलेले आहेत त्यांना ते सोयाबीनचं असेल, भुईमुग असेल, पूर्ण बियाणं त्यांना मिळालेलं आहे आणि ज्यांनी भरला नाही त्यांना मिळालं नाही. तर हीच जी काय समजा आपण आपल्यापर्यंत माहिती पोहोचली नसेल तर सर्व शेतकऱ्यांना ही विनंती आहे की आपण हा फार्मर ID शक्यतो लवकरात लवकर काढून घ्या. आता तुम्हाला माहीत असेल जूनचा जवळजवळ आता एंडिंगच चालू आहे, 24 तारीख आहे. तर आता विम्याचे फॉर्म पण शक्यतो सुरूच झालेच असे आपण म्हणू, कारण सुरू होतीलच 1-2 दिवसामध्ये विमा भरण्यासाठी. तर विमा भरायला सुद्धा तुम्हाला तो फार्मर ID लागणार आहे. त्याच्यामुळं म्हणतोय मी की तुम्ही शक्यतो जेवढं होईल तेवढं लवकरात लवकर तुम्ही हा फार्मर ID बनवून घ्या. तर बघा, एक जाहीर सूचना काय दिलेली आहे सर्व शेतकऱ्यांना की सर्व शेतकऱ्यांना सूचित करण्यात येते की सातबारावर जेवढे नाव आहेत त्या सर्व शेतकऱ्यांनी गावातील तसेच नजीकच्या CSC केंद्रावर संपर्क करून फार्मर ID तयार करून घ्यावी. तर आता तुम्हाला याच्यामध्ये फार्मर ID कुठं तयार करायची व काय लागतं त्याला, कसं काय म्हणजे करायचं, तर तुम्हाला याच्यामध्ये काही डॉक्युमेंट दुसरा लागणार नाही. तुमचं फक्त जमिनीचा तपशील म्हणजे सातबारा आटा आणि तुमचं आधार कार्ड आणि तुम्हाला आधारला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे, कारण त्याच्यावरती तुमचा OTP जाणार आहे. तर एवढेच डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहेत, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काहीही लागणार नाही. मोबाईल नंबर तुम्हाला एक लागेल, त्याच्यावर पण OTP येणार आहे. तर हा फार्मर ID आपल्याला कुठं काढायचा आहे, तुमच्या आसपास जर जवळ एक CSC centre असेल तर तिथं पण तुम्ही काढू शकता. आणि तुम्हाला समजा वेळच नसेल, आता भरपूर शेतकरी असे पण आहेत की त्यांना वेळ नसतो किंवा कोणी असा जॉब त्यांच्या नावावर जमीन आहे, गव्हर्नमेंट जॉबला आहे, कोणी प्रायव्हेट जॉबला आहे. तर अशाकरता आपलं एक सोपं आणि साधं जर सांगायचं म्हटलं तर आपलं एक ऑनलाईन म्हणून आपला एक महाराष्ट्र राज्याचा ग्रुप आहे, त्याच्यावरती मी ऑनलाईन सर्व्हिस सर्वांना देतो. जर कोणाला काढायचंच असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर देतो, तुम्ही तिथून पण मला डॉक्युमेंट्स पाठवा, मी तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन करून देईल. तर तुम्ही घरी बसल्या बसल्या पण हे करू शकता. तर तुम्हाला कागदपत्र काय लागणार आहेत, आधार कार्ड आणि सातबारा किंवा आठ आणि एक मोबाईल नंबर. फार्मर ID का बनवायचा आहे आता इथं सविस्तरपणे सांगितलेलं आहे. ज्याप्रमाणे सर्वसामान्य व्यक्तीचा ओळख म्हणजे आधार कार्ड आहे, मी तुम्हाला आत्तापर्यंत तेच सांगत आलो, आधार कार्ड आहे. त्याचप्रमाणे शेतकरी असल्याची ओळख म्हणजे फार्मर ID राहणार आहे. त्यामुळे सातबाराशी संबंध सर्व लाभाकरिता फार्मर ID अत्यावश्यक आहे. एक मिनिट मित्रांनो.
तर मित्रांनो, अशा पद्धतीनं हा फार्मर आयडी आहे. तर तुम्ही हा फार्मर आयडी जर बनवला नाही तर तुम्हाला याचे तोटे काय काय होणार आहेत इथं सर्व सांगितलेले आहेत बघा. PM किसान अंतर्गत सर्व लाभ तुम्हाला बंद होणार आहेत. नमो शेतकरी अंतर्गत जो योजनेचा हप्ता तुम्हाला 2000 रुपये शासनाकडून, महाराष्ट्र शासनाकडून मिळणार आहेत, ते सुद्धा तुमचे बंद होतील. पीक विमा तुम्हाला भरता येणार नाही, पीक कर्ज तुम्हाला मिळणार नाही, धान खरेदीचा बोनस थांबून जाईल तुमचं. सर्व कृषीविषयक सर्व योजनाकरता ही आयडी जी आहे ती आवश्यक आहे. तुम्हाला समजा विम्याचं नुकसान झालं असेल, आपल्या पिकाचं नुकसान झालं असेल, त्याविषयी जो काही सर्वे असतो तो सुद्धा तुमचा होणार नाही. जमीन खरेदी विक्रीसुद्धा करता येणार नाही भविष्यात. आतापर्यंत पूर्ण चालू आहे प्रोसेस, आपण सांगू शकत नाही त्याविषयी. पण अशा प्रकारे तुमचं जे काय आहे ते फार्मर आयडी जर नाही काढला तुम्ही तर अशा पद्धतीचे तुमचे तोटे आहेत, कर्जमाफीचा लाभ घेता येणार नाही. महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि आता कर्जमाफीचा मुद्दा हा सर्वांनाच माहीत असेल की आता तो तोंडावर आहे, तीच चर्चा आहे, कर्जमाफी होणार की नाही होणार. तर याच्याविषयी तुम्हाला सर्व सविस्तर माहिती मी सांगितलेली आहे मित्रांनो. अशा प्रकारे अनेक लाभाकरिता तुम्हाला फार्मर आयडी हा आवश्यक आहे, मागविला जाईल तेव्हा सर्व शेतकऱ्यांचे हे नुकसान होऊ नये यासाठी या लाईव्हच्या माध्यमातून मी तुम्हा सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर कोणाला ऑनलाईन जर काढायचा असेल तर माझ्या नंबरवरती संपर्क करा, मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला नंबर देतोय माझा. तर धन्यवाद मित्रांनो, थांबूया आपण इथंच.